मल्टी कमॉडिटी एक्सचेंजचा शेअर पहिल्यांदाच दहा हजारचा टप्पा ओलांडत इंट्राडेमध्ये थेट दहा हजार दोनशे पन्नास रुपयांवर पोहोचला. बाजार बंद होताना शेअर तीन पॉईंट सत्तावीस टक्के वाढून दहा हजार एकशे नव्वदवर ट्रेड झाला. केवळ नोव्हेंबरमध्ये दहा टक्के वाढ आणि यावर्षी आतापर्यंत तब्बल बासष्ट टक्के परतावा देत एमसीएक्स पुन्हा एकदा मल्टीबॅगर ठरलाय. अमेरिकन फेड व्याजदर कमी करणार अशी शक्यता वाढताच सराफा बाजारात चैतन्य परतलं आहे. एमसीएक्सवर डिसेंबर फ्युचर्स सोनं शून्य पॉईंट पन्नास टक्के वाढून एक लाख पंचवीस हजार आठशे पस्तीस रुपये तर चांदी शून्य पॉईंट एक्क्याण्णव टक्के वाढून एक लाख सत्तावन्न हजार सातशे पन्नास रुपये प्रति किलोवर पोहोचली. हाजीर बाजारात चोवीस कॅरेट सोने एक लाख सव्वीस हजार पाचशे आणि चांदी एक लाख एकोणसाठ हजार रुपये प्रति किलोवर ट्रेड होत आहे. तज्ज्ञांच्या मते फेडचा निर्णय येईपर्यंत सोन्या चांदीतील ही तेजी कायम राहू शकते. तंत्रज्ञान क्षेत्रात एआयचा वापर वाढत असताना त्याचा थेट परिणाम नोकऱ्यांवर दिसत आहे. कम्प्युटर आणि प्रिंटर बनवणारी मोठी कंपनी एचपी हिने मोठा निर्णय घेतला आहे. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत जगभरात चार हजार ते सहा हजार कर्मचारी कमी केले जाणार आहेत, अशी माहिती कंपनीने दिली आहे. कामकाज अधिक वेगवान करणे, खर्च कमी करणे, एआयच्या मदतीने उत्पादकता वाढवण्यावर कंपनीने भर दिलाय. जागतिक बाजारात अमेरिकन डॉलर कमकुवत झाल्यामुळे आणि देशांतर्गत शेअर बाजारात सकारात्मक वातावरणामुळे भारतीय रुपयाला आज चांगला आधार मिळाला आहे. सुरुवातीच्या घसरणीवर मात करून रुपया डॉलरच्या तुलनेत दोन पैशांनी मजबूत झाला आणि एकोणनव्वद पॉईंट वीस या स्तरावर बंद झाला. फॉरेक्स तज्ज्ञांच्या मते शेअर बाजारातील परकीय गुंतवणुकीचा ओघ वाढल्याने रुपयाला सपोर्ट मिळतोय, पण कच्च्या तेलाच्या वाढत्या किमती अजूनही रुपयावर दबाव टाकत आहेत.